सांस्कृतिक राजधानी अशी ओळख असलेल्या पुण्यामधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पुण्यामध्ये दहा आणि अकरा वर्षाच्या एका विद्यार्थ्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची संतापजनक घटना घडली आहे. वारजे माळवाडी भागातील एका नामवंत शाळेतील नृत्य शिक्षकाने विद्यार्थ्यांवर हा अत्याचार केल्याची माहिती समोर आली आहे. धक्कादायक म्हणजे दोन वर्षांपासून विद्यार्थ्यांवर हा अत्याचार सुरू होता. ही घटना नेमकी कशी उघडकीस आली याविषयी सविस्तर जाणून घेऊयात. वारजे माळवाडी भागातील एका नामवंत शाळेतील नृत्य शिक्षकाने मुलांवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना मंगळवारी सतरा डिसेंबर रोजी उघडकीस आली. या प्रकरणी त्या शिक्षकाविरुद्ध मंगळवारी रात्री गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर शिक्षकाला अटक करून न्यायालयात हजर करण्यात आलं. शिक्षकाने दोन विद्यार्थ्यांवर अत्याचार केल्याचं उघडकीस आलं. त्यानंतर त्याच्याविरुद्ध दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्याने आणखी काही विद्यार्थ्यांवर अत्याचार केल्याचा संशय देखील पोलिसांनी व्यक्त केला आहे. त्या दृष्टीने आता तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
काही दोन अ, जे स्टुडंट आहेत, एक अ, शिकणार आहे चौथीमध्ये आणि दुसरा शिकणार आहे अ, सहावीमध्ये. दोघांचं वय दहा आणि अकरा वर्ष आहे. त्या मुलांच्या बाबतीमध्ये त्या शाळेतीलच एक टीचर जो आहे तो कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती डान्स टीचर आहे, त्यांनी त्या मुलाच्या बाबतीमध्ये अ, लैंगिक abuse करण्याचा प्रयत्न केला अशी तक्रार आपल्याकडे आली. त्यानंतर तात्काळ आपण त्या तक्रारीची दखल घेऊन त्या शाळे- शाळेमध्ये जाऊन त्या ठिकाणी जी व्यक्ती आहे तो आरोपीला अ, कालच त्याला ताब्यात घेतलेला आहे. त्याची पुढची वैद्यकीय तपासणी आणि त्या सगळ्या पुढच्या लिगल प्रोसेस आपण फॉलो करत आहोत. शिक्षकांनी अ, त्या दोन बालकांना अ, त्याच्यामध्ये काही त्यांच्या अ, लैंगिक abuse करण्याचा प्रयत्न केला, याच्यावरून तक्रार दाखल करून आपल्या वारजे पोलीस स्टेशनला तो पोक्सो आहे अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे तात्काळ. आणि त्या गुन्ह्यामधील आरोपी जो आहे तो अ, त्याला तात्काळ ताब्यात घेऊन पुढची कारवाई पोलीस करत आहे.
सर, हा प्रकार कधी घडलेला आहे, कुठल्या कालावधीमध्ये आणि अ, हा नेमका प्रकार कसा उघडकीस आला?
याच्यामध्ये हा प्रकार आता काही अ, मुलांनी सांगितलं की हा प्रकार अ, मागील दोन वर्षापासून आणि मागच्या आठवड्यामध्ये पण हा प्रकार झाला होता. तर अ, मुलं खेळत असताना ते काय त्यांच्या काउन्सिलरकडे अ, त्यांच्याकडे हा प्रकार रिपोर्ट झाला गेला. त्यानंतर काउन्सिलरकडून नंतर स्कूलमध्ये आणि स्कूलमधून ताबडतोब आपल्याकडे तो इन्फॉर्मेशन आली. त्यानंतर ते व्हेरीफाय करून पोलिसांनी त्या मुस्कानचे मेंबर्स असतील, सी डब्ल्यूचे मेंबर असतील, त्याच्यासमोर व्हेरीफाय करून अ, त्या घटनेची स- शहानिशा करून पुढचा गुन्हा दाखल केलेला.
समोर आलेल्या माहितीनुसार दोन वर्षांपासून हा आरोपी शिक्षक मुलांशी अश्लील कृत्य करत होता. त्यानं मोबाईलवर चित्रीकरणही केलं होतं. दरम्यान विद्यार्थ्यांच्या समुपदेशनासाठी शाळेत समुपदेशकाची नियुक्ती करण्यात आली आहे. यामध्ये शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींना योग्य आणि अयोग्य स्पर्शाबाबतची माहिती देण्यात येते. त्यावेळी या समुपदेशनात घडलेल्या अत्याचार प्रकरणाला वाचा फुटली. हा आरोपी शिक्षक पहिली ते पाचवीतील विद्यार्थ्यांना नृत्याचे प्रशिक्षण देत होता. या घटनेनंतर संतप्त पालकांनी आता शालेय प्रशासनाला जाब विचारला आहे. त्यानंतर या घटनेची गंभीर दखल घेऊन शालेय प्रशासनाने या शिक्षकाला काढून टाकलं आहे.
हा टीचर दोन हजार बावीस पासून ह्या स- स्कूलच्या प्रेयरवर होता तो, अ, त्या ठिकाणी डान्स ट्युशन त्या ठिकाणी घ्यायचा मुलांचे. सॅटर्डे संडे आणि प्लस शाळा सुटल्यानंतर पण तो अ, डान्सचे ट्युशन्स घ्यायचा. तर पूर्वी याच्यापूर्वी तो शाळेमध्ये नव्हता, परंतु बावीस नंतर तो ह्या स्कूलमध्ये त्या अ, तो नोकरीस होता.
दोन गुन्हे दाखल वेगळे का एकच गुन्हा आहे? कारण दोन मुलं आहेत.
नाही, ह्या प्रकारामध्ये दोन वेगवेगळे गुन्हे दाखल केले आहेत. दोन अ, मुलांच्या बाबतीमध्ये दोन वेगळे गुन्हे दाखल या ठिकाणी केले आहेत. नाही, वॉशरूममध्ये सेन्सिटिव्ह नसतात, पण स्कूलच्या प्रिमाइस भरपूर मुलं त्या ठिकाणी जातात, परंतु जे प्रिमाइस मधले सेन्सिटिव्ह आहेत किंवा डान्स स्टुडिओ मधला जो सेन्सिटिव्ह आहे तो पोलिसांनी कालच सीज केलेला आहे आणि पुढचं त्याचं अनालिसिस सुरू आहे.
दरम्यान आरोपीने केलेला गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असून सखोल तपास करायचा आहे. अत्याचार प्रकरणात दाखल केलेल्या दोन्ही गुन्ह्यांचा समांतर तपास करायचा आहे. त्यामुळे आरोपीला चार दिवसांची पोलीस कोठडी देण्यात यावी असा युक्तिवाद विशेष सरकारी वकील नितीन कोंघे यांनी केला होता. त्यानंतर आता न्यायालयाने शिक्षकाला बावीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत.